नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, आपण शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो आणि शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या काळामध्ये महिलांना अत्यंत चांगल्या पद्धतीचा सन्मान मिळत होता. पण आज या राज्यामध्ये महिलावर अत्याचार वाढत आहेत. नव्हे तर अक्षरशः चार वर्षाच्या मुली किंवा सत्तर प पासष्ट वर्षाच्या आजीबाईवर देखील लैंगिक अत्याचार होत आहेत. महाराष्ट्रात अशा काही घटना नुकत्याच घडल्या, तशा आपल्याही जिल्ह्यामध्ये केवळ चार वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्याच पद्धतीनं एका सत्तर वर्ष वयाच्या आजीबाईवर लैंगिक अत्याचार होऊन तिचा खून करण्यात आला. अशा मोठ्या प्रमाणात घटना रोजच इथं न तिथं कुठेतरी घडत असतात. हे प्रमाण अधिक वाढलेलं आहे. अशा घटनेच्या संदर्भात काय उपाययोजना केली पाहिजे, काय नेमकं झालं पाहिजे, यासाठी आम्ही राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्या आशाताई भिसे यांच्याशी चर्चा करीत आहोत. ताई, सध्या समाजामध्ये अत्यंत चिमुरडे म्हणजे तीन वर्षाच्या चार वर्षाच्या मुलीवरही अतिप्रसंग होतोय आणि सत्तर वर्षाच्या आजीबाईवरही अतिप्रसंग होतोय. अशा घटना का घडत असतील? आजच अशा का एवढ्या घटना घडत आहेत?
एक प्रकारची विकृती, मानसिक विकृती म्हणून म्हणावी लागेल. कारण समाजाला म्हणजे खरंच खूप असं म्हणजे हे सगळं जेव्हा घडतंय तेव्हा अस्वस्थ व्हायला होत आहे की मग साडेतीन वर्षाची चिमुरडी असेल, सत्तर वर्षाची आजी असेल, शिकणाऱ्या मुली असतील, शेतात काम करणाऱ्या महिला असतील, हे सगळं जे ज्या दिशेनं आपण चाललो आहे ते काळजी काळजीचं वाटावं असं हे वातावरण वाटायला लागलेलं आहे. आणि सगळ्यात मला याच्यासाठी असं वाटतं की ही मानसिकता जी आहे ही बदलणं आवश्यक आहे. एक घरातूनचा जो संस्कार आहे की ही बाई पण एक माणूस आहे, या दृष्टिकोनातून तिला बघणं आवश्यक आहे. आणि मग एकदा तुम्ही म्हणजे माणूस म्हणून जर बघाल तिच्याकडे, एक उपभोगाची वस्तू म्हणून नसून ती पण आपल्यासारखीच माणूस आहे, या दृष्टिकोनातून जर बघितलं तर मला वाटतं खूप काही बदल होऊ शकेल. तुमच्याही घरामध्ये आई आहे, बहीण आहे, लहानी मुलगी आहे, आणि मग हे करत असताना मला असं वाटतं ह्या लोकांना हे सगळं आठवत नसेल का? त्यांना त्यांची आई दिसत नसेल का? घरातून माणूस म्हणजे जसं मुलीला जे आपण बंधनं घालतो, बऱ्याच ठिकाणी आपण म्हणतो की असं वाग, तसं वाग, तसं वाग, त्याच्या बरोबरच मला असं वाटतं की मुलालाही शिकवावं लागणार आहे की काय चांगलं आहे, काय वाईट आहे.
अशा पद्धतीनं जे घरातली जी माणसं असतील समजा, तर त्यांना देखील आपण ह्या या हे जे होतं ह्याची चर्चा घरात होणं आवश्यक आहे. एकमेकांना संवाद होणं आवश्यक आहे. संवादातून चांगलं काय, वाईट काय आणि आपण समोरच्याशी कसं वागलं पाहिजे हे रुजवणं गरजेचं मला वाटतंय.
घरच्यापेक्षा समाजाचे अधिक संस्कार किंवा अधिक शिकवण होती किंवा अनेक चुकीच्या गोष्टी समाजाकडून शिकतात आणि त्यामुळे हे घटना घडतात असं वाटते का?
सध्याचं जे वातावरण बघतो ना आपण की एकतर मोबाईलचा अतिवापर असेल, सोशल मीडियामधनं समोर खूप काही गोष्टी नको त्या गोष्टी नको त्या वयामध्ये दिसायला लागल्यानंतर, कळायला लागल्यानंतरही ह्या काही चुकीच्या हे असे प्रकार वाढायला लागलेले आहेत.
बरं. हो.
आणि ओव्हरऑल जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे की जी नजर आहे ना ती बाईकडे बघण्याची नजरच बदलण्याची आवश्यकता आहे.
नाही, असं नाही का वाटत आम्हाला वेळच नाही ना, संस्कार आता पालकांनी करायचे म्हणजे काय करायचं हे होते.
नाही, तुम्ही मी आता तेच म्हणलं की संवाद, घरातला जो संवाद आहे तो असणं आवश्यक आहे. म्हणजे घरात जेव्हा संवाद होईल तेव्हा घरातूनच हे संस्कार दिले जाणार आहेत की चांगलं काय, वाईट काय आहे, आजूबाजूला काय घडतंय, आपण त्याच्यामध्ये किती जबाबदार आहोत, आपण त्याच्या एक समाजाचे जेव्हा घटक म्हणून आपण वावरतो तेव्हा आपल्या आजूबाजूला होणाऱ्या वावग्या गोष्टीवर देखील आपण बोललं पाहिजे. आणि प्रत्येकालाच कोर्टात शिक्षा देईल, कायद्यानं सगळ्या गोष्टी होतील. म्हणजे मला तर आता असं वाटतं कोर्टाचं सगळं बघितल्यानंतर असं वाटतं कोर्टात निकाल मिळत नाहीये. समाजानेच पुढाकार घेऊन या गोष्टीचा निकाल लावणं आवश्यक.
नाही, मग आता अनेकदा सरकारने कायदे नव्यानं बनवले, आता न्यायसंहिता वगैरे आणली आता भादवीच्या ऐवजी, तर त्याच्यातून किती न्याय मिळतोय?
किती न्याय मिळाला तुम्ही सांगा.
बरं.
त्या निर्भयाचं प्रकरण घ्या, बाकी सगळे प्रकरणं घ्या, कुठे आहेत आरोपी?
हो.
आणि स म्हणजे याच्या आधीची प्रकरणं बघा, आजीवर झालेला प्रकार, तसाच प्रकार म्हणजे सत्तर वर्षाच्या बाईवर झालेला प्रकार, साडेतीन वर्षाच्या मुलीवरती झालेला प्रकार, हे सगळं जर बघितलं तर आणि कुठे न्याय मिळताना दिसतोय का?
हो हो. होय होय.
आपण कधी त्याची चर्चा होत बघितली का तुम्ही? म्हणजे विलंब जो लागतोय तो खूप म्हणजे एका अर्थाने न्याय मिळायला लागणारा वेळ जो आहे तोच खरा तो मोठा अन्याय.
हो.
आणि कधी कधी जे म्हणतात की नाही, मग छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आज वाटतं की तिथल्या तिथे शिक्षा जी होत होती, आज तर असं वाटायला लागलं की तेच अपेक्षित आहे.
हो.
हे कायदा कोर्ट या कचेऱ्या करण्यापेक्षा महाराजांच्या काळातला जो कायदा होता, जो न्याय होता, तोच आज अपेक्षित आहे. आणि एकदा हे घडावं, एखाद्या ह्या जो वाईट का कृत्य करणारा जो माणूस आहे त्याला एकदा समोर लोकांच्या समोर फाशीची शिक्षा झाल्याशिवाय जरब बसणार नाही. म्हणजे असं तिडीक येऊन असं वाटतं की ही माणसं तिथल्या तिथे मारून टाकावी, म्हणजे हे टोकाचं बोलणं होतंय, पण हे जे घडायला लागलंय ना ते खूप वाईट आहे.
बरं. होय.
मग कुणीतरी म्हणतं की नाही तुम्ही बायकांनी असं राहिलं पाहिजे, कुणीतरी म्हणतं की सातच्या आत घरात यायला पाहिजे, कुणी म्हणतं की कपडेच असे. साडेतीन वर्षाच्या मुलीवरती हे जेव्हा होतं तेव्हा त्या साडेतीन वर्षाच्या लेकराला कळत नाही त्यानं कपडे काय घातलेत, कपडे घातलेत का नाही तेही त्याला कळत नाही.
बरं.
आणि तीच सत्तर वर्षाच्या आजीवरती हे जेव्हा होतं त्याच्याचं दुर्दैव वाटतं की करणाऱ्याला आई, आईच्या पोटी ठीक आहे, बहीण नसेल, बायको नसेल, पुढचं कुणी नसेल, पण आई तर आहे जन्म दिलेली, त्या आईचा तरी त्यांनी विचार करावा हे सगळं करताना.
हो. बरं.
हे दुर्दैव आहे. हे जे चालू आहे ना ते संतापजनक आहे, खेदजनक आहे. असं वाटतं कधी कधी कायदा हातात घ्यावा आणि ह्या लोकांना तिथल्या तिथे शिक्षा करून.
या लैंगिक भावना चेतावणाऱ्या जी घटना आहेत ना, मोबाईल आहे, मग पिक्चर असतील किंवा सिरीज असतील, याच्यावर काही बंधनं असले पाहिजे का? इतर सोशल मीडिया आहे वगैरे, नको ते चित्र दिसतंय, मग यावर असं लहान मुलांना हे बघण्यापासून बंदी आणायला पाहिजे का, किंवा याचं प्रक्षेपणच बंद केलं पाहिजे, असं काही वाटतं का आपल्याला?
प्रक्षेपण बंद करण्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की चांगलं काय वाईट काय हे आधी समजलं पाहिजे लेकरांना.
बरोबर.
आणि मग जर हे हे वाईट आहे म्हटल्यानंतर मग आपलीच लेकरं तिकडे वळणार नाही. हाच परत मी संस्काराच्या भागावर येते, मानसिकतेवरती मी येते.
हो.
ही जी मानसिकता जी व्हायला लागलेली की उपभोगायचे आणि उपभोगायची ही वस्तू आहे, हे आधी कुठेतरी डोक्यातून निघालं पाहिजे की बाई पण माणूस आहे, माणसासारखंच तिच्याशी आपण वागलं पाहिजे.
बरं.
हा दृष्टिकोन अंगात भिनवावा लागणार आहे.
संस्कारच म्हटले ना, घरात तर करतोच, पण घरानंतर शाळेत संस्कार होतात. मग शाळेमध्ये असे संस्कार होतात का?
हा आहे
असं काही आज घडतंय का? किंवा त्या संस्काराच्या बाहेर असं काही विद्यार्थ्याचं झालंय की अशामुळं घटना घडतात या?
नाही, शाळा आहे, समाजामध्ये आपण जिथे जिथे वावरतो तिथे म्हणजे चुकीच्या गोष्टीला समर्थन नाही केलं पाहिजे. म्हणजे मला फार बरं वाटलं, म्हणजे एक थोडं त्या ह्याच्यामध्ये बदलापूरच्या त्या आरोपीची केस कुठल्याही वकिलांनी घेतली नाही, हा पण एक चांगला बदल माझ्यासाठी, माझ्यासारख्याला वाटतोय.
होय, होय.
आणि असं सामाजिक बहिष्कृत करणं ह्या हा देखील एक उपाय आपल्याला यापुढे करावा लागेल की ते त्या गावात एखाद्या समजा गावामध्ये ते घटना घडलेली, ते घर म्हणजे कदाचित हे कायद्याच्या कक्षेमध्ये कुठे बसणार नाही, पण सामाजिक बहिष्कार देखील याला खूप मोठं शिक्षा होऊ शकेल.
नक्की. बरोबर. नाही, पूर्वी ना एखादी ज्येष्ठ व्यक्ती, शिक्षक, वृद्ध माणूस, पालक दिसला तर आजचे तरुण तरुणी हे लाजायचे. पण आज तसं काहीच हो होत नाही. शेजारी किती ज्येष्ठ असला तरी त्याला रिस्पेक्ट दिला जात नाही.
दिला जात नाही.
एवढी या तरुण तरुणात कसं काय भावना निर्माण होते एवढी?
म्हणजे वातावरण जे आता जे ज्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे त्याच्यामध्ये म्हणजे ज्येष्ठांचा आदर करणं असेल, समोरच्याचं काही चांगल्या गोष्टी ऐकून घेणं असेल.
होय.
एकेकाळी असं होतं की म्हणजे चुकत असेल तर शेजारी राहणाऱ्यांनी जरी थोबाडीत मारली तर त्या आईवडिलांना काही वाईट वाटत नव्हतं.
हो. बरोबर. बरोबर.
शाळेमध्ये देखील जर चुकीचं घडलं तर त्या शिक्षकांनी जर शिक्षा केली तर आईवडिलांची कधी तक्रार नसायची की माझ्या मुला लेकराला का मारलं.
हो.
म्हणजे हे घडवणारे शिक्षक आज त्या शिक्षकांवरतीच ज्या पद्धतीचे चालू तुम्ही म्हणजे आपणही आपण ऐकतो की मुलाला शिक्षा करायची नाही, मुला हे पण कुठेतरी चुकतंय असंच मलाही वाटतंय.
बरं.
या सगळ्या प्रकार थांबण्यासाठी इन्स्टंट असं काय करता येईल की लगेच बुवा आता चला असं असं केल्यानंतर या गोष्टी थांबतील?
इन्स्टंट म्हटलं तर त्या आरोपीला फाशीची शिक्षा देणं आणि संस्काराचा जर विषय म्हणाल तर इन्स्टंट नाही आहे, हे हळूहळू हे म्हणजे परिवर्तनाची प्रक्रिया ही चालू राहणारी प्रक्रिया.
ते हो सो नक्की. होय होय.
पण इन्स्टंट जर म्हणाल तर आरोपीला तिथल्या तिथे फाशी द्यावी ह्या मताची, म्हणजे या टोकाला मला असं वाटतं की तिथल्या तिथं तो माणूस संपावा, म्हणजे ती जरब बसेल बाकीच्या करणाऱ्यांना की बा ह्याला ही एवढी भयंकर शिक्षा होतीये आणि मग तो धजणार नाही पुन्हा काही वावग्या गोष्टी करण्यासाठी.
नाही, अशा बऱ्याचशा घटना राज्यात घडतात, जिल्ह्यातही घडतात. मग या घटना घडल्यानंतर न्यायव्यवस्था, पोलीस व्यवस्था असं काही या घटनेपासून धडा घेऊन काही उपाययोजना करते असं वाटतंय का?
म्हणजे ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होतंय असं मला वाटत नाही. पोलीस स्टेशनला तुम्ही गेलात, जे बदलापूरचं झालं बहुतांशी सगळीकडे चित्र तेच आहे की जेव्हा फिर्यादी तिथे जातो, पीडित एक तर ते जे गुद त्याच्यावरती जे बेतलेलं असतं ते भयंकर असतं आणि ते घेऊन त्याची मनाची मानसिकता, त्यालाही हिंमत लागते पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करण्यासाठी.
होय. बरोबर. बरोबर.
कारण बहुतांशी मानसिकता अशी असते की बा नको कुठे बोलायला नको, बदनामी होते किंवा लोक काय म्हणतील हा विषय येतो.
नक्की.
पण जेव्हा हिंमत करून एखादा पोलीस स्टेशनला जातो तेव्हा त्याची तक्रार ताबडतोबीनं घेणं आणि त्याच्यावरती कारवाई होणं हे अपेक्षित आहे. पण दुर्दैवाने हे होताना दिसत नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे संस्थाचालक असतील, शाळा असेल, हे कुठलेही संस्थाचालक जे आहेत त्यांनी पालकाच्या भूमिकेमध्ये येणं आवश्यक की आपल्या संस्थेमध्ये हे होत आहे, हे चुकीचं होत आहे आणि ही जशी लेकरं माझ्या घरातली जशी लेकरं माझी आहेत तशी माझ्या संस्थेत शिकणारी मुलं देखील माझीच आहेत. हे जेव्हा माझं म्हणून किंवा आपलं म्हणून हा विषय येतो ना तेव्हा नकळत तिची काळजी घेतली जाते. ती काळजी घेताना आपण बघत म्हणजे दिसत नाही. बदलापूरच्या प्रकरणामध्ये देखील आपण जेव्हा बघितलं की ज्या पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं असतील, त्या प्राचार्यांची असतील, शिक्षिकेची असतील, हे खटकणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे जो आपलेपणा आहे, माझी संस्था माझी लेकरं ह्या भावनेतून जे काम तिथं होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही. मग कोणाला तरी झाकण्यासाठी, कोणाचं तरी दुष्कर्म जे आहे त्याला बगल देण्यासाठी मग हे C C T V footage गायब होणं असेल किंवा तो आरोपी गायब होणं असेल किंवा या सगळ्या ज्या गोष्टी, हे सगळं मग कोणाला तरी वाचवण्याची धडपड सुरू होते.
होय होय.
पण हे त्यांनी चुकीचं कृत्य केलं, त्याला शिक्षा मिळायलाच पाहिजे, तो माझ्या जवळचा असला तरी त्याला शिक्षा होणं आवश्यक आहे, हा विचार घेऊन आपण पुढं आलं पाहिजे.
नाही, असे जे प्रकार घडतात ना, अनेकदा असंही बोललं जातं की मुलींचे किंवा महिलांचे पेहराव जे आहेत ना, गणवेश जो आहे तो असं काही कारण असू शकतं?
मला याच्याविषयी म्हणजे वेशभूषा हे काही कारण होऊ शकत नाही चुकीचं वागण्यासाठी.
होय.
वेशभूषेचं म्हणाल तुम्ही की बाबा डोक्यावर पदर घेतलेल्या बाईवर बलात्कार होत नाही असं असं वाटतं का तुम्हाला? शेतात जाणारी जी बाई असते ती अंगभर कपडे घालूनच जाते ना.
होय. बरोबर, बरोबर.
मुंबई पुण्याचं कल्चर वेगळं आहे. ग्रामीण भागामध्ये जेव्हा गुन्हे हे अशा पद्धतीचे कृत्य होतात तेव्हा कपडे ह्या हे होऊ शकत नाही ना. सत्तर वर्षाच्या आजीला कळतं का तिने काय घातलंय किंवा काय.
बरोबर.
आता परवाचं कलकत्त्याचं जे प्रकरण झालं, ती तर ड्रेस घालून ॲप्रन घालून घातलेली मुलगी होती.
क अंगभर कपडे. बिलकुल.
आणि हे जे साडेतीन वर्षाचं जे लेकरू आहे त्याला कळतं का त्यांनी काय हा स्लीवलेस घातलं, फ्रॉक घातला का सगळं झाकून कपड्यात गुंडाळून ते फिरायला. कपडे मॅटर करतच नाही. तुमची समोरच्याची मानसिकता जी आहे ती मानसिकता महत्त्वाची. त्याच्यामुळे कपडे असे कपडे घातले म्हणून बलात्कार होतात हे नाही, हे पटत नाही. आणि शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य ना, त्या मुलीला पण अधिकार आहे, तिनं काय चांगलं घालावं का नाही घालावं त्याचा अधिकार तिला पण आहे, ती ठरवेल तिने कपडे. पण समोरच्यानी तिने कपडे तसे घातलेत म्हणून त्याला अधिकार दिला कोणी की यांनी कपडे हे घातलेत म्हणून तू तिच्यावरती अत्याचार कर, हा अधिकार दिला कोणी? ही जी मानसिकता आहे ती मानसिकता चुकीची आहे. आणि ह्या ज्या अपप्रवृत्ती आहेत त्यांना लगेच शिक्षा होणं, तो धाक वाटला पाहिजे, कायद्याचा सुद्धा धाक वाटला जोपर्यंत वाटत नाही, कारण वर्षानुवर्ष आपल्याकडे केसेस चालत राहतात.
बिलकुल.
म्हणजे जर न्याय दहा पंधरा वर्ष जर ती कोर्टात केस चालली तर कसला न्याय मिळणार आहे त्या व्यक्तीला?
बरोबर.
त्याच्यामुळं काही ह्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक जे आपण म्हणतो ते होणं आवश्यक आहे. शिक्षा जेव्हा जेव्हा जर झाली तर ह्याच्यानंतर म्हणजे आपण एका पाठोपाठ घटना घडताना बघतोय. बदलापूर झालं की नाही तोपर्यंत कोल्हापूर आलं, म्हणजे राज्याच्या सगळ्या भागांमधलं हे असे अत्याचार वाढायला लागले.
हो, बरोबर. होय.
तेव्हा पोलिसांचं पण काम आहे की त्या तातडीनं त्याची दखल घेणं, त्याच्यावरती कारवाई करणं.
बिलकुल, बिलकुल.
आणि या गोष्टी ज्या आहेत, आता शक्ती कायद्याचा लवकरात लवकर शक्ती कायदा अंमलबजावणी करावी ही मागणी आमची कितीतरी जुनी आहे, म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाची म्हणून म्हणत नाही, पण ही सर्वसाधारण समा समाजातल्या घटकाला लवकर न्याय मिळण्यासाठीचा म्हणून हा विषय आपल्याला असं वाटतं की मार्गी लागावा.
नाही, असे प्रकरण हाताळण्यासाठी, नोंदविण्यासाठी पोलीसमध्ये असं एक स्वतंत्र कक्ष, स्वतंत्र महिला अधिकारी असतील किंवा इतर अधिकारी असतील, असं काही असावं असं वाटतं आहे का? जे की म्हणजे तातडीनं यावर आता बदलापूरसारखा विलंब होणार नाही वगैरे असं?
नाही, हा तर विषय आहेच आहे. म्हणजे तातडीनं याच्यावरती कारवाई होण्यासाठीची एक वेगळी यंत्रणा कार्यान्वित असलीच पाहिजे. त्याचबरोबर पोलिसांचं सेन्सिटायझेशन ते पण होणं आवश्यक आहे की अशा पद्धतीच्या घटना जेव्हा येतात, म्हणजे मला आठवतं मागे मी जेव्हा आयोगावरती होते तेव्हा एका ठिकाणच्या पोलीस जेव्हा ती पीडित महिला तिथे तक्रार करायला गेली तेव्हा तो अधिकारीच म्हटला, नवरा आहे तो मारणारच.
हो. होय, होय.
म्हणजे हे जे मनामध्ये इतकं ठासून भरलं ना की नवरा आहे त्याला काही करायचा अधिकार आहे, हे नि हे निघणं आवश्यक आहे.
हो. बरोबर.
आणि हे समजून म्हणजे पोलीस त्या खुर्चीमध्ये जो तक्रार लिहून घेणारा जो आहे त्याच्याच जर डोक्यामध्ये हे असेल की नवरा आहे तो मारणारच, तर त्या बाईला काय नाही मिळणार आहे.
हो.
म्हणजे हे सेन्सिटायझेशन सुद्धा जे आहे पोलीस खात्याचं, पोलीस अधिकाऱ्यांचं, त्या पोलीस स्टेशनमध्ये जे मंडळी बसतात तक्रार घेण्यासाठी त्यांचं पण हे सेन्सिटायझेशन होणं आवश्यक आहे.
हो. होय.
कालच एक बातमी वाचली, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी असं म्हटलं आहे की अशी घटना घडल्यानंतर दहाच दिवसात निकाल लागला जाईल अशा पद्धतीचे मी कायदे बनवणार.
ममता बॅनर्जींचं कौतुक म्हणजे आम्हालाही वाटतं इकडच्या निर्भयाला न्याय मिळायला ज्या पद्धतीने उशीर लागलाय, पण ज्या ममता बॅनर्जीला आपण बघत आलेलो आहोत त्यांचा जो काम करण्याची जी पद्धत आहे त्याच्यातून खात्रीपूर्वक मला तर असं वाटतं की ती बाई त्या पश्चिम बंगालसाठी खूप चांगलं काहीतरी करेल.
होय होय. आत्ताच आशाताई भिसे यांनी लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी काही उपाय सुचवले. त्यात त्यांनी असे अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना इन्स्टंट फाशीची शिक्षा तीही चौकात किंवा रस्त्यावर द्यावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. आशाताई भिसे यांनी आत्ता आप महिलांच्या अत्याचारासंदर्भात काही उपाय सुचविले. त्यातील गुन्हेगारांना इन्स्टंट आणि भर चौकामध्ये फाशीची शिक्षा द्यावी अशी सूचना त्यांनी मांडली आहे. ते आपण एक नागरिक म्हणून किती करू शकतो हे आपल्या हातात नाही, पण त्यांनी एक दुसराही उपाय सुचवला आहे. महिलांकडे बघण्याची नजर बदलली पाहिजे अशी सूचना त्यांनी केली आहे. ती मात्र आपल्या हातात आहे. आणि महिला मुलीवर जे अत्याचार होत आहेत या संदर्भात केवळ एक व्यक्ती, एक घटक, एक पक्ष, एक विभाग जबाबदार आहे असं नाही, तर आपण सर्व जबाबदार आहोत. विशेष करून घरामध्ये पालक जे आहेत त्यांची या संदर्भात अधिकची जबाबदारी आहे. तशा पद्धतीने आपण या अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी काय काय आपल्या स्वतःमध्ये बदल करून घेता येतील तसे बदल करून घेऊयात. नमस्कार.